तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल मी लोटरचा, आणि मी तुम्हाला म्हणलेलोच की मी ब्लॉग करायला दुसरीकडे जाणार आहे म्हणून. तर कुठं जातोय ते बघा तुम्ही. आज साहिल भाऊ सोबत आहे माझ्या, कॅमेरामॅन आहे माझा, आजचा कॅमेरामॅन आहे तो माझा. तर बघा ब्लॉग पूर्ण. तर तुमचा पण टाईप टाईम न खराब करता आणि माझा पण टाईम न खराब करता मी डायरेक्ट फेजुड्यात स्टार्ट केलेला ब्लॉग डायरेक्ट मी राधानगरीच्या पुढे आल्यावरती चालू केला आहे. कारण का मध्ये तर काय फक्त रस्ता दाखवायला पाहिजे तुम्हाला, म्हणून मी डायरेक्ट घाटात आल्यावरती चालू केला आहे. तर तुम्ही बघा, मी असा एक इंटरेस्टिंग ठिकाणी घेऊन चाललोय तुम्हाला. तर स्किप न करता बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील, त्यामुळे सबस्क्राईब करा. राधानगरीचा डॉली चायवाला, राधानगरीचा डॉली चायवाला. टडन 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 टडन.
फुकट जाय फुकट. आवट्या का बस
काय अजून
हॉलपडण्या.
राधानगरीचा डॉली चायवाला बघा.
हा, कसं आहे हत्यार?
हा
हा, बोलले की हत्यार सगळे बोलते.
हे चल जाऊन येतो जरा, जाऊन येतो जाऊन येतो जाऊन येतो रे, जाऊन येतो रे.
भावा चहा घेणार तू? थांब, चहा घे रे. नको.
अरे भाई जाऊन येतो रे,
एवढं जिम केलं म्हणून का मला ले काय मुरगळा लागलीस का?
जाऊन येतो रे भाई, जाऊन येतो.
हा, नको नको.
तर तर काळामोडला कोणाला जायचं असले तर धनाजी पटेल यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
तुमचे चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस.
माझा ब्लॉग बघून जर कोण आला असा तर भावाजवळ या. तर चला, चल रे भाई. हे गावांचं हे आहे, त्यासमोरच भावा शॉप आहे. हा काय ते, हा येतो की. तर या गावांच्या समोरच भावाचे शॉप आहे. माझा ब्लॉग बघून जर कोण तर आला तर इथे या शंभर टक्के. हा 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 जी किरण पडाल्या त्यामुळं कसले भारी दिसायला माहिती आहे, एकदम असं खतरनाक वाटायले. आणि रस्ता पण एकदम भारी, रस्त्याच्या आई बहिणी झाल्या. तर काय विषय, जास्त गाड्या थांबल्यात बहुतेक, काय तर
आईस्क्रीम असं काय काय आहे.
बहुतेक देवाचा कार्यक्रम होणार. जाऊ की आपण पण.
भाऊ आहे की आपला इथे.
हे काय, आम्ही यात्रेला आलेलो आहे, इथं आमचा मित्र भेटला असं काहीतरी म्हणशील. हा पुढं आल्यात साहेबाकडे गेलतो.
तूच म्हणलास, तूच म्हणलास, मी म्हणायच्या आधी तूच म्हणलास
हे बघ, हे बघ, तेच आधीच म्हणलो. हे बघ, तुला दिसायला बंद झालं काय?
का? कसं काय?
राज.
बहुतेक यात्रा काय तर जत्रा आहे बहुतेक इकडं. नाही मिनिट असो, हे भारी डिझाईन केले. तर इथली यात्रा आहे, मी चाललेलो काळामवाडीला, यात्रा आहे म्हणून बघायला आलो. मला काय माहित नव्हतं, अचानक डायरेक्ट आलो. तर आलोच तर जरा पाया तर पडून जाऊया देवाच्या. चलो तर पाया बिया पडलो देवाच्या. आत्ता काळामवाडी तिकडे जायचं, तिकडे जाणार. हे मात्र भारी दिसते, हे भारी दिसते. मला काय माहिती नव्हतं यात्रा इथे, ऑन the spot अचानक आलो. तर आत्ता तिकडे जायचं तिकडे जाणार. कॅमेरा सेट करतो आता हेल्मेटला आणि तुम्हाला दाखवतो काळामवाडी. तर बघा बघा ब्लॉग. अचानक कसं काय देवाचं दर्शन करायला लोक ना.